भास्कर जाधव एकनाथ शिंदेंवर घसरले, शंभूराज देसाई योगेश कदम चांगलेच भडकले, ठाकरे गटाला इशारा. शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांच्या या टीकेला मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह मंत्री योगेश कदम यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आम्ही सभागृहाचं काम संपल्यानंतर भास्कर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत असंसदीय शब्द वापरले, त्याचा निषेध केला. भास्कर जाधव यापूर्वी आदित्य ठाकरेंसोबत काय बोलले याचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवू इच्छित असल्याचं मंत्री शंभूराज देसाई म्हणाले. आशिष जयस्वाल यांनी यावेळी भास्कर जाधव यांनी आदित्य ठाकरेंची मिमिक्री केलेला व्हिडिओ दाखवला आणि जे भास्कर जाधव आता निष्ठावान असल्याचं आव्हानात आहे ते पहा असं जयस्वाल यांनी म्हटले. मातोश्रीवर एक मासा मेला होता आणि त्यावेळेस भास्कर जाधव मातोश्रीवर गेले होते. वातावरण दुःखी असल्याने भास्कर जाधव यांना बाहेर काढल्याचं शंभूराज देसाई यांनी म्हटलंय. मासा तडफडून मेला, मात्र भास्कर जाधव बाहेर तडफडत आहेत. आमच्याकडेही सांगण्यासारखं भरपूर काही आहे. भास्कर जाधवांना हे ओळखावं असंही देसाई यांनी म्हटलंय. यापुढे शिवसेना स्टाईलनं जशास तसं उत्तर दिलं जाईल. आम्ही आमच्या नेत्याबाबतही काही गोष्टी ऐकून घेणार नाही असंही शंभूराज देसाई यांनी म्हटलंय.
मातोश्री बंगल्यामध्ये एक परमप्रिय अशा पद्धतीचा मासा त्या ठिकाणी जोपासण्यात आला होता. खरा मासा बरं का, पाण्यात राहतो तो, पाण्यात राहतो तो मासा. आपण आपल्याकडं फिश पॉन्ड असतो का नाही घरामध्ये, पाण्यामध्ये आपण मासे पाळतो, तसा एक मासा थोडासा कोणाला तरी आवड होती म्हणून तिथं पाळला होता आणि एक दिवशी दुर्दैवानं काही कारणानं तो मासा मरण पावला. आणि नेमकं त्या दिवशीच आज जे मोठ्या आवाजात उबाठाचे भास्कर शेठ जाधव आदित्य ठाकरेंच्या बाजूने बोलतायत, तेच भास्कर शेठ जाधव त्या ठिकाणी गेले होते मातोश्रीवर. पण तिथं ते मासा मेल्यामुळं वातावरण दुःखी होतं, त्यामुळं त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि आत मृत झाल्यामुळं मासा मरला होता, पण तडपडत बाहेर भास्कर जाधव आले होते. ही अवस्था भास्कर जाधवांची तिथं झाली होती, हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भास्कर जाधवांना आमचं एकच सांगणं आहे, आम्हाला खूप गोष्टी सांगता येतात, तुम्ही आम्ही एकेकाळी एकत्र होतो, ठीक आहे, तुमचा विचार आता वेगळा आहे, आमचा विचार आता वेगळा आहे, पण तुम्ही जर आमच्या नेत्याबद्दल लायकीन वगैरे असे शब्द काढाल तर त्याच्या दहापट पुढे जाऊन आम्हाला सुद्धा बोलता येतं. एवढं फक्त भास्कर शेटनी लक्षात ठेवा. कुणी कुणाची लाच काढली म्हणण्यापेक्षा ज्यांनी बॉडी बॅग घोटाळ्यामध्ये पैसे खाल्ले, ज्यांनी खिचडी घोटाळ्यामध्ये पैसे खाल्ले, ज्यांनी मिठी नदीच्या गाळामध्ये पैसे खाल्ले, त्यांना लाज वाटली नाही का त्यावेळी? ह्याचं उत्तर देऊ द्या भास्कर जाधवाने अगोदर. आमच्या नेत्यांकडे एक बोट दाखवताना चार बोटं तुमच्याकडे आहेत एवढं लक्षात ठेवा म्हणावं. त्यामुळं आमचं शिवसेनेच्या वतीनं त्यांना स्पष्ट सांगणं आहे, आमच्या नेत्यांच्या बद्दल ठीक आहे, आम्ही तुम्ही आम्ही आमदार आहोत, तुम्ही आम्ही मंत्री आमदार आहोत, आमच्याबद्दल एकमेकांबद्दल तुम्ही बोला, आम्ही त्याला उत्तर देऊ, पण जे आमचे नेते, ज्यांना आम्ही नेता मानले, ज्यांना महाराष्ट्रानं शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून स्वीकारले, मतदान करून लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत जनतेनं त्यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केलाय, त्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या बद्दल जर इथून पुढं भास्कर शेठ जाधवांकडनं किंवा उबाठाच्या कुठल्याही व्यक्तीकडनं जर अशा पद्धतीचं जर काय वक्तव्य केलं गेलं तर आम्ही मंत्री आहोत, आमदार आहोत, हे आम्ही बाजूला ठेवू. आम्ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे शिवसैनिक आहोत. आमच्यातल्या शिवसैनिकाप्रमाणे मग त्याला जसाच तसं आमच्याकडनं उत्तर दिलं जाईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.